आपण पाहत आहात SM Marathi news. लोकशाहीच्या रक्षणासाठी सदैव कटिबद्ध असलेले एक रोखठोक व लढाऊ न्यूज चॅनल SM Marathi news. जिथे अन्याय तिथे आम्ही. रुकडी येथे रेल्वे अपघातात एकाचा मृत्यू. रुकडी येथील दगडी पूल नजीक मंगळवार दिनांक 8 दुपारी घडलेल्या रेल्वे अपघातात एक जण जागीच ठार झाला. अण्णाप्पा शामराव कोळी वय 62 असे अपघातात मृत्युमुखी पडलेल्या व्यक्तीचे नाव आहे. दरम्यान मयत कोळी हे रेल्वे पटरीजवळच आपल्या परिवारासह वास्तव्यास होते. मंगळवारी दुपारी 3:30च्या सुमारास ते लघुशंकेसाठी जात असताना रेल्वे पटरी ओलांडत होते. याचवेळी मिरजहून कोल्हापूरकडे जाणारी पॅसेंजर गाडी नेहमीच्या वेळेनुसार येत होती. मात्र रूळ ओलांडताना गाडी येत असल्याचा अंदाज न आल्याने कोळी थेट रेल्वेखाली सापडले. या दुर्घटनेत त्यांचा जागीच मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच सामाजिक कार्यकर्ते अनिल बागडी पाटील यांनी तात्काळ रेल्वे पोलिसांशी संपर्क साधून प्रशासनास घटनेची माहिती दिली. रेल्वे पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी भेट देऊन पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी हातकणंगले ग्रामीण रुग्णालयात पाठवला. यांच्या पश्चात पत्नी, दोन मुले, सुना, नातवंडे असा परिवार आहे. SM Marathi news प्रतिनिधी रोहन देसाई. SM Marathi news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.